नमस्कार, कौल जनतेचा खासदार कोल्हापूरचा या विशेष कार्यक्रमात आपलं सर्वांचं स्वागत. मंडळी, गेले तीन भाग आपण Kolhapur शहर आणि Kolhapur शहराच्या जो आजूबाजूचा परिसर आहे या परिसरातील नागरिकांच्या प्रतिक्रिया घेतल्या, काही महिला पदे पदाधिकाऱ्यांच्या प्रतिक्रिया घेतल्या, काही युवकांच्या प्रतिक्रिया घेतल्या. आता आम्ही ग्रामीण भागाकडे थोडं वळलेलो आहे. राधानगरी, चंदगड, गडहिंग्लज, आजरा, गगनबावडा आणि करवीर अशा ग्रामीण भागातील नागरिकांच्या काय प्रतिक्रिया आहेत, त्यांना भावी खासदारांच्याकडून काय अपेक्षा आहेत हे जाणून घेणार आहोत. आता मी राधानगरी तालुक्यातील तुरंबे येथील गणपती मंदिरात आहे. या ठिकाणी या पंचक्रोशीतील काही नागरिकांना आम्ही इथं आमंत्रित केलेले आहेत. पाहूया त्यांच्या प्रतिक्रिया. आता माझ्यासोबत आहेत राधानगरी तालुक्यातील कसबा वाळवे येथील अविनाश तराळ.
या राधानगरी तालुक्यामध्ये अनेक कामापासून आपला तालुका वंचित राहिलेला आहे. कारण का आता जर बघितलं आपण, महत्त्वाचा जो प्रश्न आहे की राधानगरी तालुक्यातील कसबा वाळवे आणि चंद्रे या गावांना जोडणारा जो बंधारा आहे तो स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक यांच्या सहाय सहकार्यातून त्यांच्या <clears throat> त्यांनी हा मंजूर करून आणला. प्रत्यक्ष त्या पुलाला सुरुवात झाली ती दोन हजार सोळाला आणि आज जर आपण ती परिस्थिती बघितली तर निश्चितपणानं ते काम अर्धवट आहे. त्याचबरोबर आता ते थेट पाईपलाईनचं काम झालेलं आहे आणि स्वच्छ पाणी सगळं चाललं आहे, ते कुठं चाललं आहे? Kolhapur ला चाललं आहे. आणि सांडपाणी जे आपल्या अनेक गावातील आहे ते अनेक सांडपाणी आहे ते आपल्या गावातील नदीला झाले आणि आम्हाला स्वच्छ पाणी मिळत नाही आहे, अशी परिस्थिती निर्माण झाली. हे प्रश्नाकडं जाणीवपूर्वक दुर्लक्ष झालेलं असं आपल्याला पाहायला मिळते. आणि यावेळी ही निवडणूक मला वाटते जनतेनं हातात घेतलेली आहे आणि थोडंसं महाराजांच्या बाजूनं ही निवडणूक कल घेते काय असं वाटतंय. आणि एकूण जे प्रश्न आहेत, आता ओबीसीचा प्रश्न जो आहे, ओबीसी आरक्षण आपण म्हणतोय तर ओबीसी आरक्षण हा राष्ट्रीय प्रश्न आहे, लक्षात घ्या. ओबीसी आरक्षण याची जनगणना होणं फार गरजेचं आहे आणि बावन्न टक्के जे आरक्षण आहे ते आरक्षण पुरेपूर मिळते किंवा नाही हा सुद्धा प्रश्न महत्त्वाचा आहे. हा प्रश्नसुद्धा मांडणं फार गरजेचं होतं, पण ह्या प्रश्नांकडं थोडंसं दुर्लक्ष झाल्याचं पाहायला मिळते.
चंद्रे आणि वाळवे च्या दरम्यानचा जो बंधारा आहे तिकडं पूर्णपणे दुर्लक्ष झालेलं आहे असंही प्रतिक्रिया आपल्याला ऐकायला मिळाली. तसेच शुद्ध पाणी प्यायला मिळत नाही, तसेच ओबीसीचा ओबीसी आरक्षणाचा पण प्रश्न प्रलंबित आहे अशी देखील तक्रार या ठिकाणी आता आपल्याला ऐकायला मिळाली. आता माझ्या सोबत आहेत ठिपकुर्ले गावचे ग्रामस्थ, त्यांच्याकडून काय प्रतिक्रिया आहे पाहूया.
कामं झाली नाहीत असा विषय नाही, तर कामं भरपूर झालीत.
पण लोकोपयोगी कामं झालीत, त्याचा उठाव आम्ही जनतेपर्यंत करायला कमी पडलो हा विषय अगदी बरोबर आहे असं मला वाटते. कामं काय झाली नाहीत? मग संजय गांधी निराधार पेन्शनपासून, किसान सन्मान योजनेपासून शेतकऱ्याच्या ऊसाच्या एफ आर पीला यावर्षी दिल्या जाणारी तीनशे चाळीस रुपयांची वाढ आणि तेथून पुढं जे कॅनलचं आज कमी पावसाचं प्रमाण असताना देखील शासनानं केलेलं नियोजन अतिशय उत्कृष्टरित्या झालेलं आहे. फक्त बोलबाला आज जो होतोय ते महायुतीचे उमेदवारांच्यावर आक्षेपार्ह होतोय आणि म्हणून एका राजांची प्रतिमा समोर ठेवून जनतेला दिशाभूल करायचं काम विरोधकाकडून होतोय आणि म्हणून जनतासुद्धा सक्षमपणे त्या प्रमाणात उत्तर देईल आणि निश्चितपणानं संजय मंडलिकांना वोट बँक होऊन त्यांना निवडूनही देतील.
प्रत्येक पाच वर्षानंतर आपल्याकडे इलेक्शन येतात, वेगवेगळ्या गटातटाचे नेते मला निवडून द्या, मला निवडून द्या अशा भावनेतनं प्रचार करत असतात. आणि निवडून गेल्यानंतर सामान्य माणूस काय कुणाला नाही कुणालाही मतदान करत राहतो आणि निवडून गेल्यानंतर मात्र सर्वसामान्य माणसाकडे, शेतकऱ्याकडे बघायला या माणसांना अजिबात क्षणभरसुद्धा वेळ असत नाही. आता राहता राहिला वे विकास कामाचा मुद्दा, पुलाची कामं असतील, रस्त्याची कामं असतील, डांबरीकरण, हे कसं आहे, आमच्याच खिशातून काढून घेतलेले जी एस टीच्या माध्यमातून पैसे आहेत, ते आमच्यावर खर्च करताना त्याला गळती किती आहे त्याचा विचार समाज समाजाला सगळं माहिती आहे. आता इंटर सगळं I I T जग आहे, माहिती तंत्रज्ञान जग आहे, त्यामुळे सगळ्यांना सगळं माहिती असूनसुद्धा मा सामान्य माणूस कुणाच्या विरोधात काही बोलू शकत नाही. याचा अर्थ असा नाही की आम्ही कुणालाही म कसंही निवडून द्यावं असं नाही. माझ्या मतानं सर्वसामान्य माणूस असेल, शेतकरी असेल, आज एफ आर पीचा मुद्दा काही लोक बोलतायत, अरे गेल्या वर्षी स-, शेट्टी साहेबांच्या आंदोलनातनं जे शंभर रुपये आणि पन्नास रुपये देतो म्हणून सांगितलं बघ, त्याचंही अजून द्यायचा पत्ता नाही. प्रत्येक वर्षी आम्ही आंदोलनं करायची, उसाच्या संदर्भात करायची, दुधाच्या संदर्भात करायची, म्हणजे आमच्या वाट्याला फक्त चळवळ आणि आंदोलनच आहे का? आणि मग कधी शेतकऱ्याला, सर्वसामान्य माणसाला, कामगाराला कोण न्याय देणार? कुणीही न्याय देऊ शकत नाही.
ग्रामीण भागातले प्रश्न आहेत, त्यामध्ये भूकबळीचे असतील, रस्त्यांचे असतील आणि शाश्वत उपजीविका याबरोबर शाश्वत विकास केला जावा. कारण जग आता एकविसाव्या शतकामध्ये आपण वावरतो आहोत. भले आपण प्रगती केली पण अजूनही जे शेतीप्रधान ह्या देशामध्ये ग्रामीण भागाच्या काही अडचणी आहेत, आरोग्याच्या समस्या आहेत, शिक्षणाच्या समस्या आहेत, उपजीविकेच्या समस्या आहेत आणि बेरोजगाराची मोठी समस्या आता उद्भवलेली आहे. रोजगाराच्या संधी उपलब्ध नाहीत. मग आता येणाऱ्या तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणारा खासदार आणि तो अभ्यासू असावा, त्याला ग्रामीण भागाची नाव जोडलेली असावी. आता आत्ताच्या खासदारांच्या संदर्भात म्हटलं तर कभी खुशी कभी गम असंच म्हणावं लागेल.
या विभागाचा खासदार कसा असावा, खासदारचं काम काय, की सर्वसामान्यांचं प्रश्न काय, यावर खरोखर खासदारांनी यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. पण खासदार कसा असावा हे मला म्हणायचं, मी कोणावर टीका करणार नाही, पण की आमचा हा ग्रामीण भाग आहे, पूर्ण शेतकऱ्याच्या उपजीविकेचा जे प्रश्न आहेत, मी पहिला प्रश्न घेतो की सुळकूड योजनेला विद्यमान खासदारांनी कधीही तोंड उघडलं नाही. त्यांच्या नेत्यांनी जे आज नेते मानतात, माननीय मुश्रीफ साहेब असतील, त्या मुश्रीफ साहेबांनी पहिला त्यासनी मंजुरी दिली आणि आता माझा विरोध करतात. ही दुटप्पी भूमिका निश्चितच ही आम्हा शेतकऱ्यांना घातक आहे.
Kolhapur मतदारसंघ हा बऱ्याच दुर्गम वाड्या वस्त्यावरती आणि शहरी विभागामध्ये विखुरलेला आहे. माझा पहिला प्रश्न आहे, स्वातंत्र्याला जवळजवळ पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झाली तरी आमच्या वाड्या वस्त्यावरच्या महिलांना डोलीत बसून बाळंतपणासाठी Kolhapur ला आणावं लागतं, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि मग आत्तापर्यंत झालेल्या खासदारांना हे दिसलं नाही का, हा माझा पहिला प्रश्न आहे. खरं तर शहरी विभागाची कामं करत असताना दुर्गम भागातला जो शेतकरी वर्ग आहे त्या शेतकरी वर्गाकडे सुद्धा आत्तापर्यंतच्या खासदारांना कधीच पाहिलं नाही, हा मोठा प्रश्न आहे. आत्ता जे जे विषय आहेत, सामाजिक भान असणारा या ठिकाणी उमेदवार असावा. जर आपण देशाचं राजकारण किंवा जिल्ह्याचं राजकारण जर बघितलं तर या ठिकाणी पारंपरिक पद्धतीनं घराणेशाहीवरती हे राजकारण चाललेलं आहे. मग आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसांना कधी न्याय मिळणार आहे का नाही, ह्या जनता कधीही या लोकांना स्वीकारणार नाही, स्वीकारणार आहे का नाही? कारण बरेचसे असे प्रश्न आहेत तळागाळातले, ह्या सोन्याचा चमचा तोंडात घेऊन आलेल्या ह्या लोकांना साम सामान्यांचे प्रश्न मुळात माहीतच नसतात. आणि मग हे लोकप्रतिनिधी निवडून जाऊन केंद्रीय स्तरावरती कशा पद्धतीचं काम करणार? एका बाजूला त्या ठिकाणी रस्ते बांधले, मंदिरं बांधले, अशा पद्धतीचा विकास काम केला म्हणून सांगतात, पण सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या घरामध्ये तो पैसा येतो का? कारण आमच्याच खिशातले पैसे लुटून त्या ठिकाणी करतात. मग शेतीमालाला हमीभाव या ठिकाणी मिळत नाही, बेरोजगारीचा प्रश्न मोठा निर्माण झाला आहे, आरोग्याचे प्रश्न आहेत, शिक्षणाचे प्रश्न आहेत. या बाबतीत आत्तापर्यंतचे जेवढे जेवढे खासदार झाले त्यांचं दुर्लक्ष पूर्णपणाने झालं आहे. आणि मला या ठिकाणी ठामपणानं म्हणायचं आहे की आता जे उमेदवार दिलेले आहेत ते उमेदवारसुद्धा कितपत सक्षम आहेत, हा Kolhapur लोकसभा पुढच्या पाच वर्षामध्ये विकासाची गंगा आणण्याच्या दृष्टीनं किंवा लोकांचं काम करण्याच्या दृष्टीनं कितपत स सक्षम आहेत, ही शंका माझ्या मनामध्ये खरं तर या ठिकाणी दाट आहे.
जे आता या पाच वर्षामध्ये जो विकासाच्या बाबतीत जर बघितलं तर पूर्वी गावामध्ये एखादा रस्ता होता, परंतु आज पाणंदसारख्या गोष्टी असेल, डोंगर विभाग असेल, यामध्ये डांबरीकरण या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं होत आहे. आणि याच्या पाठीमागे केंद्र सरकार असेल, राज्य शासन असेल, यांनीच घेतलेली भूमिका रस्त्याच्या बाबतीत असेल, आरोग्याच्या बाबतीत असेल किंवा शेतकऱ्याच्या बाबतीत घेतलेली असेल, हे खरोखरच हित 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 म्हणजे शेतकऱ्यांच्या हितासारखी या ठिकाणी या गोष्टी दे सरकारने दिलेल्या आहेत.
विद्यमान खासदारांच्या बाबतीत सांगायचं झालं तर त्यांनी जी विकास कामं केलीत ते प्रत्येक गावोगावात विकास कामं केली आहेत, पण त्यांची एक अडचण अशी की ती त्या विकास कामांचा कुठं बोलबाला करत नाही किंवा त्याची जाहिरात करत नाहीत. आणि त्यानंतर सांगायचं झालं तर विद्यमान खासदार आत्ता गेल्या दोन वर्षातच मोदी सरकारमध्ये सामील झालेत, त्यामुळं ह्या दोन वर्षात एवढा विकास करण्याची संधी त्यांना मिळाली नाही.
आता बघायचं झालं तर शेतीविषयक प्रश्न असतील किंवा सामान्य लोकांचे जे प्रश्न असतील त्याच्या त्याच्याबरोबरच युवकांचे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत, रोजगाराबाबतचे जे प्रश्न आहेत ते सोडवायचं झालं तर ज्यांची केंद्रात सत्ता आहे त्यांचाच प्रतिनिधी आपल्या ता आपल्या जिल्ह्यात असावा. हे त्याच्याशिवाय आपला आपल्या भागाचा विकास होऊ शकत नाही. एम आय डी सीच्या बाबतीत म्हणायचं झालेलं किंवा युवकांच्या रोजगाराच्या बाबतीत म्हणायचं झालं तर मोदींच्याशिवाय पर्याय नाही. आणि पाण्याचा जर प्रश्न महत्त्वाचा असेल तर आता जो प्रचार चालू आहे की बाबा आम्हाला तालुक्याला पाणी दिलं, तालुक्याला पाणी दिलं, ते छत्रपती शासन होतं, त्यावेळी राजेशाही होती, आता लोकशाही आहे. आणि लोकशाहीतनं जे काम करायचं झालं तर ते लोकशाहीच्या माध्यमातूनच करावं लागेल. त्यासाठी लोकांनी निवडून दिलेला उमेदवार तिथं पाठवावा लागेल. राज्यांनी त्याच्यात फंद्यात पडून आपण ह्या खालच्या पातळीपर्यंत यायची गरज नव्हती, पण मंडलिक साहेबांनी त्याबाबतचा प्रत्येक गोष्टीतला पुढचा विचार करून बोगद्यामार्फत पाणी देणे किंवा इतर मार्गातून कालव कालवे निर्माण करणे, देशात हा एकमेव असा इथं आपल्या भागात कच्च्या कालव्यामार्फत पाणी देणारा हा एकमेव आपला हा भाग आहे की कच्च्या कालव्यामार्फत शेतीला पाणी दिलं जातं. ही मंडलिक साहेबांची कामगिरी आहे. आणि त्या कामगिरीच्या दृष्टिकोनातून विचार केला, युवकांच्या दृष्टिकोनातून विचार केला तर मोदी जे करतायत ते युवकांच्यासाठी किंवा आपल्या सामान्य लोकांच्या माध्यमात सामान्य लोकांच्यासाठीच करतायत. त्यामुळं मी युवक म्हणून एक तुम्हाला सांगू इच्छितो की आपले नवीन जे मतदार आहेत त्यांनी विजनवर लक्ष ठेवून कुणाला मतदान करायचं ह्या याचा विचार करावा.
खासदार कसा असावा हे सांग सांगायसाठी आपल्याला शेतकऱ्यांचा कळवळा असणारा खासदार आपल्याला द्यायला पाहिजे. मी कुठला खासदार द्यायला पाहिजे हे अजिबात मी म्हणणार नाही. हे आमच्या शेतकऱ्यांच्या प्रश्न प्रश्न सोडवणारा खासदार असावा.
संजय मंडलिकांनी येत्या युती सरकारच्या काळात भरपूर काम आले, शाळा दुरुस्त असतील, पाणंद रस्ते असतील आणि वेगवेगळ्या योजना, परंतु त्यांना जे मार्केटिंग जमलं नाही त्यांना हे गेलं. परंतु निश्चितच येणाऱ्या काळात जर ते लो जनतेने त्यांना संधी दिली तर निश्चितच Kolhapur चा चेहरा बदलाला संजय मंडलिक एक सक्षम नेते असतील.
Kolhapur जिल्ह्याला वरदायी असणारं काळामोडी धरण गळतीनं ग्रासलेलं आहे आणि महत्त्वाचा प्रश्न आहे हो, जो कोण आता खासदार होईल त्यानं काळामोडी धरणाचा प्रश्न निकाली गळतीचा काढावा अशी माझी अपेक्षा आहे.
साधारणतः पहिला प्रश्न जो आता ह्या ग्रामीण भागामध्ये आहे तो म्हणजे प्रामुख्यानं शेतीला हमी, शेतीच्या पिकांना जो हमीभाव आहे तो हमीभाव आता प्रामुख्याने घेतला पाहिजे. त्या हमीभावचा प्रश्न तो पूर्णपणे अपुरा राहिला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड प्रमाणात आर्थिक नुकसान व्हायला लागलं आहे. हा प्रश्न कुठंतरी येणाऱ्या खासदारांनी जास्तीत जास्त प्रयत्न करून सोडवला पाहिजे. तो मूळ प्रश्न हा शेतकऱ्यांचा आहे. दुसरी गोष्ट, वाढते गुन्हेगारी. आज Kolhapur सारख्या ठिकाणी पाठलाग करून एकामेकाला जे चाकू हल्ल्याने हे हे हल्लं व्हायला लागल्यात आणि तरणी बांड पोरांचं इथं प्राण जायला लागल्यात, ह्यावर कुठंतरी गुन्हेगारीवर सुद्धा पर्याय शोधला पाहिजेत. बऱ्याच परीक्षेमध्ये आपण बघतोय मुलं अभ्यास करतात प्रामाणिकपणे, पण अभ्यास करून त्याचा काय उपयोग नाही, कारण आदल्या दोन दिवशी ते पेपर फुटायला लागल्यात. पेपर फुटेमुळं चांगल्या मुलांचं अतिशय नुकसान व्हायला लागले. ह्या नुकसानीला जबाबदार कोण? हे येत्या खासदारांनी सुद्धा हे प्रामुख्यानं प्रश्न मांडलं पाहिजे. शैक्षणिक असू दे, कला, क्रीडा, सांस्कृतिक, सामाजिक या सर्व क्षेत्रात हे येणाऱ्या खासदारांनी प्रामुख्यानं जास्तीत जास्त लक्ष घातलं पाहिजे. आज काळामोडीसारख्या धरणातले धरणाला गळती आहेत, ते बरेच वर्ष गळती इतकी प्रमाणात आहेत की धरण कधी फुटते असा प्रश्न निर्माण होतोय. तो प्रश्नसुद्धा आज डोक्यावर उचलून घेतला पाहिजे. त्याच्यासाठी सुद्धा निधी निधी उपलब्ध झाला आहे, पण अजूनपर्यंत ते काम झालेलं नाही. काळामोडी धरणाच्या खाली जे लोक जे राहिलेले आहेत दूधगंगा काठावरले, त्या लोकांनी जीव मुठीत घेऊन आपलं आयुष्य जगावं लागते.
आता माझ्यासोबत राधानगरी तालुक्यातील काही विद्यार्थिनी आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत पाहूया. समोर समोर
सध्याच्या निव सध्या तरी निवडणुकीचा कालावधी सुरू आहे आणि आम्ही एक विद्यार्थी आहोत, पण आम्हालाही आता मतदानाचा अधिकार आहे आणि त्या मानाने आम्हाला आमचे अधिकार मिळाले पाहिजेत असं वाटतं. हा मान्य आहे, खासदार असतील, कुणीही असतील, आमच्यासाठी विकास कामं करतात, पण अजूनही काही शाळा कॉलेज अशी आहेत जिथंपर्यंत विकास पोहोचलाच नाही आहे. अशा भरपूर योजना आहेत ज्या आम्हाला कधी मिळाल्याच नाहीत किंवा माहीतही नाहीत. आम्ही जर्नलिझम स्टुडंट आहोत, त्यामुळे आम्हाला वाचून काही योजना माहीत आहेत, पण त्यांचा लाभ अजून आम्हाला मिळालेला नाही आणि तो आम्हाला मिळावा. I T park असतील, काही कंपन्या असतील, तिथे विकासाची कामं व्हावीत. कोल्हापुरातील विद्यार्थ्यांना पुणे, मुंबईसारख्या ठिकाणी अजूनही म्हणजे मुलं पा काही प्रमाणात जाऊ शकतात, पण मुलींना अजून तिथे जाण्याची म्हणजे आमच्या पालकांची तेवढी मानसिकता नाही आहे. आणि I T पार्कचं काम करावं किंवा आणखीही काही कंपन्या असतील कोल्हापूरमध्ये सुरू कराव्यात, आमच्या मुलींसाठी विकासाच्या संधी उपलब्ध कराव्यात, अशीच आमची इच्छा आहे. आणि खासदार असतील, कोणीही येऊ निवडून, पण त्यांनी आमच्यासाठी विकासाची कामे पाहावीत. प्रत्येक शाळा कॉलेजांपर्यंत त्यांनी पोहोचावं. तर काही सरकारी शाळा असतील त्यांना दत्तक त्यांनी घ्यावं, तिथे विकासाची कामं करावीत, हीच आमची आशा आहे.
आपला Kolhapur जिल्हा आहे. Kolhapur जिल्ह्यामध्ये गूळ फेमस आहे, साखर आहे. त्या व्यतिरिक्त कोल्हापुरी चप्पल, मिसळ, म्हणजे खा अगदी खाद्यपदार्थांपासून ते वेगवेगळ्या उद्योगधंद्यांपर्यंत अनेक ज्या गोष्टी आहेत त्या खूप फेमस आहेत कोल्हापूरच्या. आणि कोल्हापूरचं कुठंतरी जगामध्ये ब्रँडिंग व्हायला पाहिजे. त्या म्हणजे कोल्हापूरचं ब्रँडिंग हे खा आपल्या भावी खासदारांनी केलं पाहिजे. तो कोल्हापूरचा पर्यटन व्यवसाय इतका प्रगत नाही. जो पर्यटन व्यवसाय झाला की गावाकडील लोकांना उद्योगधंदा म्हणजे लोकांना एक उद्योगधंदे मिळतील, रोजगारक्षम होतील आणि आपला एक Kolhapur जिल्हा आहे तो एक नाविन्यपूर्ण जिल्हा म्हणून ओळखला जाईल. म्हणजे.
चांगल्या शिक्षण व्यवस्थेसाठी खासदारांनी शाळा दत्तक घेतल्या पाहिजेत अशी प्रतिक्रिया ह्या ठिकाणी विद्यार्थिनींनी व्यक्त केली आहेत. आता माझ्यासोबत आणखीनही काही विद्यार्थिनी आहेत, बघूया त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत.
मी एक कॉलेज स्टुडंट आहे आणि आता आम्हाला शिकत असताना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागते, जसं की कॉलेजला येताना प्रवास असेल किंवा वेगवेगळ्या समस्यांना तोंड द्यावं लागते. आणि महिलांना अजून सक्षमीकरण, महिला सक्षम झाल्या पाहिजेत आणि त्यासाठी काहीतरी प्रयत्न व्हायला हवेत असे मला वाटते.
मला असं वाटते की सध्या आता I T I T I T park आहे ते सक्षम झाले पाहिजे.
आमदार खासदारांच्याकडून एवढीच अपेक्षा आहे की प्रत्येक प्रत्येक शाळेमध्ये ई लर्निंग उपलब्ध करून द्यावी, यंत्रणा द्यावी.
या परिसरातील आठ ते दहा गावातील नागरिकांच्या प्रतिक्रिया घेतल्या. ह्या ह्या प्रतिक्रिया घेत असताना दोन्ही उमेदवारांच्या बाबतीत संमिश्र अशा प्रतिक्रिया ऐकायला मिळाल्या. तसेच राधानगरी तालुक्यातील अनेक प्रश्न या ठिकाणी ऐकायला मिळालेत. तसेच काही विद्यार्थ्यांच्या देखील प्रतिक्रिया घेतल्या. चांगली शिक्षण व्यवस्था मिळावी यासाठी लोकप्रतिनिधींनी शिक्षण संस्था दत्तक घेतल्या पाहिजेत. तसेच राधानगरी तालुक्यातील जे मुख्य धरण आहे काळामवाडी धरण, याची गळती काढली पाहिजे आणि लोकांना इथल्या शुद्ध पाणी प्यायला मिळालं पाहिजे. चंद्रे ते वाळवे जोडणारा बंधारा झाला पाहिजे. असे अनेक सामाजिक प्रश्न किंवा इथले स्थानिक प्रश्न ऐकायला मिळाले. या ठिकाणी मी इथंच थांबतो. आता मी गारगोटी इथं आहे. भुदरगड तालुक्यातील एक महत्त्वाची बाजारपेठ म्हणून गारगोटीची ओळख आहे. या ठिकाणच्या नागरिकांच्या भावी खासदारांच्या बद्दलच्या काय अपेक्षा आहेत किंवा विद्यमान खासदार जे आहेत संजय मंडलिक साहेब यांच्या कामगिरीवर ते समाधानी आहेत का, हे आता आपण जाणून घेऊया. माझ्यासोबत गारगोटीतील काही मान्यवर आहेत, पाहूया त्यांच्या प्रतिक्रिया.
तर अगे आता जे खासदार येणार आहेत, या जे येतील त्यांनी आमच्या इथल्या लोकांना, हे विद्येचं माहेरघर आहे गारगोटी, या लोकांना जास्तीत जास्त नोकऱ्या मिळाल्या पाहिजे की ज्यांच्या कारणाने गारगोटीचे मुलं इथून बाहेर जाता कामा नये, त्यांना इथंच कमवून त्यांच्या स्वतःच्या घरामध्ये राहून त्यांना शेतीचं उत्पन्न जास्तीत जास्त वाढवता आलं पाहिजे. त्यासाठी चांगले प्रयत्न झाले पाहिजे, रस्ते झाले पाहिजे, बाहेरचे कारखाने आले पाहिजे की ज्यामुळे लोकांना नोकऱ्या मिळतील आणि उत्पन्नाचं साधन जास्तीत जास्त जसं वाढेल, हे आमची खासदाराकडून खास अपेक्षा आहे.
तसा भुदरगड तालुका हा मागासलेला तालुका आहे. याच्यामध्ये ज्या पद्धतीचं इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे होतं तसं झालं नाही. पूर्वी पतंगराव कदम आणि बजू अण्णा ज्या ज्यावेळी मंत्री होते त्यावेळी त्यांनी एम आय डी सीचा आकुर्डेचा प्रोजेक्ट आणलेला होता. मग हा प्रकल्प त्यावेळी तयार त्यावेळेपासून ते आज अखेर म्हणजे मला वाटतं एकोणीसशे सत्त्याण्णवपासून ते आत्तापर्यंत दोन हजार चारपर्यंत तो रखडलेला आहे. आता तर ते तिथली जागा वगैरे पण काहीतरी परत शेतकऱ्यांना द्यायचं असं चाललं आहे. सध्याचा तो जो इंडस्ट्रियल प्रोजेक्ट होता तो बंद प म्हणजे ती एम आय डी सीच कॅन्सल झाल्यातला प्रकार झाला आहे. तरी विद्यमान खासदारांनी आणि सदरच्या लोकांनी, आमदारांनी असतील आणि सगळ्या सर्वांनी याच्यात लक्ष घालून परत ती इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट करायला पाहिजे, जेणेकरून उद्योजक निर्माण झाले पाहिजेत. उद्योजक जर निर्माण झाले तर आमच्या ह्या भागातील किंवा जो दुर्गम भाग आहे या दुर्गम भागातल्या डेव्हलपमेंट त्या बा माध्यमातून होईल. यासाठी खासदारांनी आणि आमदारांनी त्याच्यासाठी लक्ष घालायला पाहिजे.
या तालुक्यातील जवळजवळ त्र्याहत्तर टक्के युवक, त्र्याहत्तर टक्के मुले ही सुशिक्षित बेरोजगार असल्याचे आपल्याला पाहायला मिळतात. आगामी खासदार जे होणार आहेत त्यांच्याकडून माझी अशी अपेक्षा आहे की त्यांनी विद्यार्थ्यांचे असतील, शिक्षकांचे असतील किंवा जी रखडलेली शिक्षक भरती असेल, त्यानंतर जे अनेक शेतकऱ्यांचे, गोरगरिबांचे प्रश्न आहेत ते सोडवावेत.
आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे इथं नोकरी संधी नाही आहे. नोकरीसाठी मुंबई, पुणे अशा मोठ्या ठिकाणी जावं लागते. माझं एकच मत आहे की तिकडं न जाता Kolhapur किंवा गारगोटी या ठिकाणी नोकरीची संधी भेटली तर चांगलं होईल.
येणाऱ्या भावी खासदारांनी आमदार आंबेडकर सारखी कामं करावीत आणि त्यांच्यासारखे कामं कामं राबवावीत, हीच हीच आमची पब्लिकची अपेक्षा आहे.
मी आता गारगोटीतील आचार्य जावडेकर शिक्षणशास्त्र महाविद्यालयाच्या आवारात आहे. इथले इथले काही विद्यार्थी माझ्यासोबत आहेत. विद्यार्थ्यांच्या भावी खासदारांच्याकडून काय अपेक्षा आहेत किंवा विद्यमान खासदारांच्या कामगिरीवर ते समाधानी आहेत का, हे आपण आता जाणून घेऊया.
मी भावी खासदारांना किंवा या विद्यमान खासदारांना सांगू शकतो की सांगू इच्छितो की तुमच्या माध्यमातून तुम्ही या हजारो लाखो युवकांचे प्रश्न तुम्ही संसदेत मांडावे. असं म्हणतात की destiny of a nation is shape in its classroom. परंतु आज कुठेतरी ही संकल्पना जी आहे ती कमी होताना आपल्याला दिसत आहे आणि बेरोजगारीचं प्रमाण जे आहे ते वाढले वाढताना दिसत आहे. त्यामुळं हे जे मुद्दे आहेत, कोणत्याही देशाची खरी ताकद कोणती असेल तर ते त्या देशाचा युवा असतो. आणि जर युवक शक्तीत जर आज आपण बघत आहोत की डिप्रेशनमध्ये जात आहेत, न्यूजपेपरच्या माध्यमातून आपल्याला कळतं की दर दोन दिवसाला आत्महत्या होतात. मग अशा या गोष्टी इथं आपण कुठे चुकतो? ह्या हे जर प्रश्न तुम्ही संसदेत मांडले तर नक्कीच या देशाची जी युवा पिढी आहे ती आणि नोकरी प्रत्येकाला मिळाली पाहिजे या दृष्टिकोनातून तुम्ही जर संसदेत हे मुद्दे मांडले तर नक्कीच चांगलं होईल, या देशाचं सुद्धा चांगलं होईल.
खा विद्यमान खासदारांनी आमचा श शिक्षण प्रशिक्ष प्रशिक्षणाचा नि हे मार्ग व्यवस्थित लावावा आणि शिक्षक भरती लवकरात लवकर करावी अशी मी त्यांना विनंती करते.
भावी खासदारांनी आमचा जो रखडलेला शिक्षक भरतीचा आजपर्यंतचा प्रयत्न हे प्रश्न आहे तो मार्गी लावावा, हीच आमची अपेक्षा आहे.
भुदरगड तालुक्यातील एक महत्त्वाची बाजारपेठ समजणाऱ्या गारगोटी या ठिकाणी आहे. गारगोटी या ठिकाणी या परिसरातील सर्वसामान्य नागरिक कामानिमित्त इथे येत असतात. अशाच काही नागरिकांच्या आता आपण इथं प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
संजय मंडलिक साहेब खासदार निवडून गेल्या corona काळात निवडून गेल्यापासून त्यांना काही कामं करता आली नाहीत आणि ज्या सामान्य जनतेला असं वाटतं की त्यांनी पुन त्यांना पुन्हा एकदा निवडून देऊन त्यांना संधी द्यावी.
लोकांच्यामध्ये असा अपप्रचार होत आहे की शाहू महाराज राजा तिथं जाऊन कसं त्यांना भेटता येईल का, हे करता येईल का, पण त्यांची जर जनसामान्यांनी मदत करायची तळमळ जर आपण बघितली तर तेवढी तळमळ आजकाल कुणाच्या कुठल्या राज्यात नाही आहे किंवा प्रजेती नाही आहे.
खासदारांनी आपल्या Kolhapur जिल्ह्यासाठी जवळजवळ आठशे कोटीचा निधी आणलेला आहे. विमानतळ असेल, परत सर्किट बेंचसाठी सुद्धा प्रयत्न चालू आहेत. त्याच्यामुळं जनतेचा असा विचार आहे की यावेळी पुन्हा मंडलिकच खासदार होणार.
मंडळी, ज्या परिसरानं अ, Kolhapur जिल्ह्याच्या राजकीय क्षेत्राला एक एकापेक्षा एक दिग्गज नेते दिलेत अशा परिसरामध्ये मी आहे. तो परिसर म्हणजे भोगावती कारखाना परिसर. या परिसरातील जनतेच्या भावी खासदारांच्याकडून काय अपेक्षा आहेत हे आपण आता जाणून घेणार आहोत.
मी एक व्यापारी आहे, मला राजकारणाशी कोणताही संबंध नाही, परंतु सामान्य जनतेला ज्या गोष्टी पाहिजे आहेत ती महागाई प्रचंड प्रमाणात झाली आहे. एक रुपयाची काड्यापेटीत पहिल्या पन्नास काड्या येते, त्या दहा काड्या झाल्यात. पाच वर्षात एवढी महागाई झाली आहे की सामान्य जगू शकत नाही. पॉन्ड्स पावडर पुडा प- डबा पस्तीस रुपयाला होता, तो पाच वर्षात पंचावन्न रुपये झाला आहे. निरमा पन्नास रुपये किलो होत होता, तो सत्तर रुपये झाला आहे. आणि महिन्याचं जे म सामान्य माणसाचं जे बजेट होतं ते विस्कटले गेलेलं आहे. जो माल चार दोन हजारात बसत होता ते चार हजार रुपये जी एस टीमुळे लागायल्यात. आणि मोदी वगैरे जे योजना देतात हे आपल्याकडनंच पैसे घेऊन आपल्याला देत आहेत. ही सरळ सरळ फसवणूक आहे. आणि महागाई ही हिशोबाच्या बाहेर गेल्यानंतर चोऱ्या, मारामाऱ्या, दरोडे ह्या गोष्टी वाढत जाणार आहे. आणि दुर्दैवी गोष्ट ही महागाईची वाढ जी चालली आहे श्रीलंका किंवा पाकिस्तानसारख्या देशासारखी चालू आहे. त्यामुळं मला पक्षाशी कुठला संबंध नाही, परंतु सामान्य जनतेला ज्या सामान्य गोष्टी लागतात गरजू त्या स्वस्त व्हाव्यात, त्यावेळी जी एस टी काढून टाकावी हीच अपेक्षा आहे. त्या पद्धतीनं ते सरकार कोणतंही येऊ दे, परंतु ही अंमलबजावणी करावी.
शाहू मिल बंद पडली आहे. त्या ठिकाणी जर पोलीस अकॅडमी राबवली असती, M P C U P C हा जो प्रलंबित आपल्या Kolhapur जिल्ह्यासाठी प्रश्न आहे आणि तो जर ह्या खासदारांनी सगळ्या नेतेमंडळींनी एकत्र येऊन हा जर प्रोजेक्ट राबवला, जर आपल्या मुलातल्या आपल्या Kolhapur जिल्ह्यातले एवढे मुलं टॅलेंट आहेत की M P C U P सीला का मागं पडतात, याचं कारण काय? आज आपल्याला ट्युशनची फी परवडत नाही, एकतर बाहेरगावी जावं लागते, तिथली फी परवडत नाही. आज तिथल्या बरेचसे प्रश्न आहेत ते आपल्या पालकांना परवडत नाहीत. आज खासदारांनी बरेच होतं काय होतं आहे, आपल्या गावासंबंधित जेवढे प्रश्न आहेत तेवढेच फक्त सोडवले जातात, इतर गावातला सोडवलं जात नाहीत.
वास्तविकता शेतकऱ्यांचे एवढे प्रश्न आहेत की आजपर्यंत आम्ही गेले प पंचवीस वर्षाच्या कालावधीमध्ये चळवळीमध्ये काम करत असताना शेतकऱ्यांना जी एस एम पी मिळायला पाहिजे, मग धान्याचं मूल्य असेल किंवा कुठलाही शेतीमालाचे याचे भाव जर बघितले तर जे शेतकऱ्यांना पाहिजे त्या पद्धतीने मिळत आहेत. एका बाजूला महागाई एवढी वाढत गेली आणि महागाईच्या विचारात केला तर आज सोयाबीनचाच एक साधं उदाहरण, बारा हजार रुपयेवरती गेलेलं सोयाबीन आज साडेचार हजार रुपयेवरती आले. शेतकऱ्यांना महागाई वाढली परंतु शेतकऱ्यांच्या मालाचे पैसे वाढले नाहीत. मग यासाठी जे कायदे करावे लागतात ते कायदे करण्यासाठी सरकार सक्षम म्हणजे सक्षम नाही आणि यासाठी लोकसभा सदस्यांनी हे प्रश्न आमचे शेतकऱ्यांचे सुद्धा त्या पद्धतीने तिथं पोटतिडकीनं मांडायला पाहिजेत. आज लोकसभागृहामध्ये सद संसदेमध्ये जवळजवळ पासष्ट टक्के जनतेचे पासष्ट टक्के प्रतिनिधी पाहिजे होते शेतकऱ्यांचे. मग पासष्ट टक्के प्रतिनिधींनी जर शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी जर विचार केला असता तर शंभर टक्के कायद्यामध्ये बदल झाला असता, परंतु असा कुठलाही लोकप्रतिनिधी त्यामध्ये मांडलेला आम्हाला दिसत नाही.
राधानगरी, भुदरगड आणि करवीर तालुक्याचं राजकीय केंद्रबिंदू असणारं गाव म्हणजे कौलव. या ठिकाणी मी आता इथं आहे. या ठिकाणच्या ग्रामस्थांच्या भावी खासदारांच्याबद्दलची काय अपेक्षा आहे हे आपण आता जाणून घेणार आहोत.
महत्त्वाचं म्हणजे देशाचं जे संविधान आहे ते संविधान वाचवण्याचं काम पहिलं इथल्या सगळ्याच खासदारांनीपेक्षा भारताच्या या संसदेनं जपलं पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. किंवा या देशामध्ये मणिपूरसारख्या घटना घडत असताना सुद्धा या देशाची संसद जर गप्प बस बसत असेल तर याच्यापेक्षा भयानक चित्र कुठेही असू शकणार नाही. आणि माझं जर प्रामाणिक मत आहे, एकाधिकारशाहीपेक्षा किंवा एखाद्या व्यक्तीच्या हातात सत्ता देण्यापेक्षा हा आपला भारत लोकशाही देश आहे आणि या लोकशाही देशामध्ये लोकांच्या जनतेचं जे राज्य काही चालवायचं आहे अशा लोकांच्या हातात सत्ता देऊन लोकमताचा, बहुजन मताचा आधार घेऊन सगळ्यांनी ही संसद चालवावी, असे खासदार भविष्यात असावे असं माझं प्रामाणिक मत आहे.
खरं म्हणजे there is no end of history, इतिहासाला कधीही शेवट नसतो आणि म्हणून हा इतिहास जपण्यासाठी आणि हा इतिहास राखण्यासाठी आम्हाला शाहू महाराजांनाच निवडून देणं अगत्याचं आहे.
दोन हजार एकोणीसला या को लोकसभेची इलेक्शन झाली. लोकसभेचे इलेक्शन झाल्यानंतर कोरोनासारखी महामारीची परिस्थिती आली. घराला कुणा कुणाला कुणी घरात घेतलं नाही आणि खासदाराला कोण गावात घेईल अशी परिस्थिती झाली. त्यामुळे दोन वर्षे कोरोनामध्ये गेली. दोन वर्षे कोरोनानंतर गेल्यानंतर या राज्यामध्ये सत्तापालट झालं. सत्तापालट झाल्यानंतर एक वर्षे घडी बसवण्यात गेली आणि घडी बसवल्यानंतर सहा महिन्यात किती काम करायचं हे सुद्धा त्या खासदारांना बंधनं आलीत आणि केलेल्या कामाचं खासदारांनी कुठेही श्रेय घेतलं नाही. बरीच जर गावावर जर गेलं तर भरपूर गावातनी कामं गेली. साधं इथं लगट जावा, आमच्या साईडला चापडी पुंगाव दहा दहा लाखाची कामं गेल्या, त्यांनी श्रेय घेतलं नाही.
आता जे इलेक्शन लागले ते प एक पाच वर्षातून एकदाच लागते. तर काय होतं आहे, एकदा इथून निवडून गेला खासदार किंवा आमदार तो परत त्या मतदारसंघात कुठंही फिरकत नाही आणि वर फक्त जाहिरातबाजी आणि पेपरबाजी ह्यातच ते आम्हाला दिसतात. तसं न दिसता कुठलाही खासदार येऊन दे, त्यानं ते ग्राउंड लेवलला येऊन या गावची काय परिस्थिती आहे, काय नाही, तिथं काय गावात पाहिजे आहे, पाण्याची सोय झाली आहे का नाही किंवा गटाराची सोय झाली आहे का नाही, हे किमान चौकशी एक वर्षातनं एकदा कधीतरी करायला पाहिजे, पाच वर्षातनं.
आजच्या भागात आपण राधानगरी आणि भुदरगड तालुक्यातील काही प्रातिनिधिक प्रतिक्रिया आपण पाहिल्या, ऐकल्या. या सर्व प्रतिक्रिया अशा संमिश्र स्वरूपाच्या होत्या. या भागात मी इथेच थांबतो. पुन्हा भेटू पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.